नमस्कार, मी AsHwiNi आणि मी हा पारंपरिक लुक कसा केला आहे तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, तुमचा चेहरा हा क्लिन्झिंगने व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा. तुमच्याकडे क्लिन्झिंग नसेल तर तुम्ही फेसवॉशने चेहरा व्यवस्थित धुवून घेतला तरी चालेल. नंतर एका कपड्याने पुसून घ्यायचा. त्यानंतर आपल्या फ्रीजमधला आईस क्यूब घ्यायचा आणि तो 5-1 मिनिटे पूर्ण चेहऱ्यावर रब करत राहायचं. त्यामुळे मेकअप हा जास्त वेळ टिकतो. बर्फ रब करून झाल्यानंतर कपड्याने पुसून घ्यायचं. तुमच्या चेहऱ्याला जे टोनर सूट होईल ते टोनर अशा पद्धतीने चेहऱ्यावर लावून घ्यायचं आणि ते सुकू द्यायचं. सुकल्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं, ते व्यवस्थित स्किनमध्ये मर्ज करून घ्यायचं. त्यानंतर कन्सिलर घेऊन ज्या ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट आहेत त्या ठिकाणी ते लावून व्यवस्थित ब्लेंडिंग करून घ्यायचं. माझ्याकडे हे दोन प्रकारचे फाउंडेशन आहेत जे मी माझ्या स्किन टोननुसार घेतले आहेत. ते दोन्ही व्यवस्थित प्रमाणात घेऊन मिक्स करायचे आणि आपल्या चेहऱ्याला मॅच झाले की लावून ब्लेंडिंग करायचं. मी ब्रशने लावते कारण माझ्या चेहऱ्यावर थोडेसे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे ब्रशने लावून घेऊन त्यानंतर मी ब्लेंडरने ब्लेंडिंग करणार आहे. तुम्ही जेवढं जास्त ब्लेंडिंग करणार तेवढा तुमचा मेकअपचा बेस जो आहे तो व्यवस्थित सेट होतो. ब्लेंडिंग करताना चेहऱ्याचा प्रत्येक कानाकोपरा त्यामध्ये कव्हर करायचा. फाउंडेशनचं ब्लेंडिंग व्यवस्थित करून झालं की त्यानंतर हे लिक्विड कंटोरिंग आहे जे मी घेतले ते अशा पद्धतीने लावून त्यालाही ब्लेंडिंग केलं. त्यामध्ये नोज कंटोरिंगही केली. उरलेलं प्रॉडक्ट अशा प्रकारे खाली मानेला आणि गळ्याला लावून घ्यायचं. हे लिक्विड ब्लशर आहे जे अगदी थोड्या प्रमाणात जरी घेतलं तरी पुरेसं होतं. ते लावून घेऊन अशा पद्धतीने ब्लेंडिंग करायचं. त्यानंतर एक लूज पावडर घेऊन पूर्ण चेहऱ्यावर टॅप टॅप करत सेट करून घ्यायची. आता आपण आईज मेकअप करणार आहोत. सुरुवातीला आईजचं प्रायमर लावायचं, त्यानंतर आईजचं कन्सिलर लावून ते व्यवस्थित ब्लेंडिंग करून घ्यायचं. त्यावर तुमच्या आवडीनुसार एक कलर घेऊन व्यवस्थित ब्लेंडिंग करायचं आणि त्यावर एक शाईनसाठी सिमरी कलर टाकून व्यवस्थित ब्लेंडिंग करायचं. आईजला हायलाईट करायचं. त्यानंतर ॲब्रो डिफायनर, लायनर, काजळ आणि मस्कारा व्यवस्थित पद्धतीने लावून घेतला. एवढं सगळं केलं की तुमच्या आईजचा मेकअप कंप्लीट होतो. ब्लशर मला कमी वाटत होतं म्हणून मी अजून पावडर बेसचं ब्लशर लावून घेतलं. त्यावरती हायलाईट केलं. हायलाईट केलं की तुमचा चेहरा जो आहे तो शाईन मारतो. लिप लायनर आणि लिपस्टिक लावली की आपला मेकअप जो आहे तो कंप्लीट होतो आहे. त्यानंतर सेटिंग स्प्रेने मेकअप व्यवस्थित सेट करून घ्यायचा.
पारंपरिक लुक होता म्हणून मी ही साडी नेसली आहे. त्यावरती मी हा गुलाब पाकळ्यांचा गजरा लावला आहे. हा गजरा मी घरीच तयार केला आहे. तो कसा केला हे मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगेल. त्यावर एक चंद्रकोर आणि कानातले घातले. ऑफकोर्स नथ तर घालावीच लागणार. बांगड्या घातल्या आणि माझा मेकअप जो आहे तो रेडी आहे. तुम्ही क्लोजली पाहू शकता की माझा आईचा मेकअप हा किती उठून दिसतोय. तुम्हाला जर पार्लरला जायला वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी मेकअप करू शकता. तर अशा पद्धतीने मी माझा पारंपरिक लुक केला होता. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.